Shri Swami Samarth. तर तुम्हाला सगळ्यांना दोन हजार चोवीसमध्ये दहा एप्रिल तर माहीतच असेल. दहा एप्रिल म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनाची तारीख आहे. तर आज आपण ऐकूया स्वामी महाराजांचे प्रकट दिनाची कहाणी, तीही थोडक्यात. उद्धव नावाचा एक लाकूडतोडा होता. तर तो लाकूडतोडा कर्दळी वनात लाकूड तोडण्यासाठी गेला होता. लाकूड तोडत असताना त्याच्या हातून चुकून त्याची कुऱ्हाड निसटली आणि तेथे असलेल्या वारुळात जाऊन पडली. वारुळात पडताच तेथून रक्ताची धार वाहू लागली. उद्धवाने ते पाहिले. उद्धव अचकित झाले आणि थोड्याच वेळात सर्वत्र दिव्य प्रकाश पडला आणि त्या प्रकाशातून एक तेजस्वी मूर्ती प्रकटली आणि ती तेजस्वी मूर्ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. उद्धवाच्या निमित्ताने स्वामी महाराजांना भक्ताच्या कल्याणासाठी प्रकट व्हायचं होतं आणि खरंच त्यानंतर एकवीस वर्ष त्यांनी अक्कलकोट येथे वास्तव्य केले आणि आज अनेक वर्ष झाले स्वामींनी त्यांच्या भक्तांसाठी प्र भक्तांना प्रचिती आणि अनुभव देत असतात. तुम्ही फक्त स्वामींना हाक मारून बघा, तुमच्या अडचणी त्यांना सांगा. स्वामींना खरं तर अडचणी सांगण्याची अजिबात गरज नाही आहे, पण खरंच तुम्ही स्वामींना आठवून बघा. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.